पदाधिकारी सर्व सदस्य सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर मी या व्यासपीठावरती फक्त अन्ना दोन मिनटं बोलणार आहे मी पण घटनाक्रम कसा झाला हेच मी सांगणार त्या विंडमिलच्या प्रकारामध्ये बघा बरं का माणूस की कशी असती बघा तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली तो खंडीचे हे जे वाल्मिक अण्णा हे जे गुंड लोक तिथे गेले होते ते वॉचमननी जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत बरोबर की नाही विषय जे जातीपातीच राजकारण आपल्या महाराज उगा जिल्हा आमचा म्हणतो आमचा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की ठामपणे म्हणतो ह्या वाल्मिकरा टाका म्हणून आवर्जून आपल्याला इथं सांगेल की या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठवू आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले सगळ्यांनी कळकळून मी तर विरोधी पक्ष बारकावरती आहे पण थ सांना तर भाजपमध्ये आहेत ना आमचे प्रकाश झाला तर अजितदाकडे आहेत ना आमच्या आवड साहेब तर आमचे पण छाती ठोकून म्हणण्याला टाका का म्हणलेत ते आणि सगळ्यात महत्वाचं की सीएम साहेबाच्या जवळची अभिमन्यू पार मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे त्या माणसासाठी एक टाळ्या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा हा काय कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाहीत आमचं एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून बारीक लक्ष आण तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात अजून पाच मिनिटं तर अण्णा जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसर ढसर आणलं असतं तिथं हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय त्याच्यामुळं काळजी करू नका ह्या ज्या माणसांनी पवारसाहेब अभिमन्यू पवार साहेब तुम्हाला मी म्हणलो होतं लोकांमध्ये रोष आहे लोकात शांतता आहे पण जेव्हा मोर्चा निधन तुम्हाला दिसेल ह्या कोणता जाती पातीचा मोर्चा नाहीये ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम बौद्ध अठरा पकड जातीचे लोक सगळे या मोर्चामध्ये एक माणूस आपल्याला गेलेला आहे आपल्या घरचा माणूस गेलेला आहे तिला न्याय देण्यासाठी इथं जमलेले आहेत साहेब आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली एसपी साहेबची बदली झाली या दोन चार दिवसामध्ये कडक कारवाई होती हे पण प्रामाणिकपणे आम्ही सांगतो काही अटक झाले दोन नंबरचे धंदे बंद झाले पण सर्वात महत्वाचं साहेब की आमची घडीचा काटा एकाच ठिकाणी अडकतो की या वाल्मी त्याला खंडीच्या गुन्ह्यामध्ये अजून अटक नाही आवडसाहेब दुसरी गोष्ट त्याचं कनेक्शन डायरेक्ट लागतं तर खंडीमुळे तीनशे दोन मध्ये एकोणीस दिवस झाले अजून सुद्धा त्याला तर एका गुन्ह्यामध्ये अटक नाही आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो अजून त्याचं तीनशे दोन कट कारस्थान नेमलेलं आहे त्याचा तपास होत नाही बाकीच्या गोष्टी आहेत आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला आणि दादा तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना या वाल्मिक अन्नाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबांच आहे माझी प्रमुखपणे मागणी आहे की एक मला बोलून द्या व्यवस्थित एक तर या मध्ये तीनशे दोन मध्ये कटकार असल म्हणजे त्याचं नाव आलं पाहिजे वांगणी कराला अटक झाली पाहिजे ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे ही फास्ट ट्रॅकवर चालतात म्हणून सरकारनी जाहीर केले तोपर्यंत तो धनंजय मुंडे साहेबाचा प्रयत्न मागितला पाहिजे ही जी आमची कळकळीची विनंती साहेब आमचं काही राजकारण नाही आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडिणीवर तिथं हे सरपंच गेला होता पण खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होता ते की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय पण आम्ही राजकारण आज त्यांच्या घरी जर गेलो साहेब अजून सुद्धा पट्र्याच्या घरात आम्ही पाऊस अजून सुद्धा गेले तिघ म्हणून आमची प्रामाणिकपणे विनंती आहे आप आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत ह्यांना न्याय ह्यांच्या कुटुंबाला भेटत नाही कायम स्वरूपी दसांना कथा दादा तुम्ही सत्तेमध्ये तुम्ही सगळं झालं हे वाढून घेऊ नका हा प्रकार आमची कळगाची विनंती आहे आणि आवर सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखाद्या खोटेमध्ये आमच्यावरती लोक जर दाखल होते ती म्हणजे चॉकलेट चार दाखल होते ते बांबीवरती एका महिन्यात दोन तीनशे साधन एक अट्रॉसिटी आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो बारा त्रास उशीर लागला पण आमचे वाघ झाला तिथं रस्त्यावर बसल्यानंतर त्यांना त्यांना गुन्हा दाखल तिथं करावा लागला आणि अशाच आम्ही जरी सगळ्या वेगळ्या विचाराच्या भूमिकेच्या सगळ्या वेगळ्या पक्षात जरी असलो पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माहिती शब्द संपवतो